मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथे परशुराम जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी परशुराम जयंतीनिमित्त अशोकनगर येथील सिद्ध हनुमान मंदिर येथे परशुराम जयंतीनिमित्त प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी नाशिक ब्राह्मण महासंघाचे युवा शहराध्यक्ष संदेश पाठक, सातपूर ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष निलेश जोशी, उपाध्यक्ष उज्ज्वल देशपांडे, मकरंद दीक्षित, कार्याध्यक्ष प्रवीण आवेकर, सरचिटणीस उमेश जोशी, पराग कुलकर्णी, श्याम जोशी, सचिन जोशी, भूषण कादी, उमेश कुलकर्णी, रोहित कुलकर्णी, किरण तरटे, महिला अध्यक्षा सौ मिनल कुलकर्णी, उपाध्यक्षा सोनल भालेराव, रवीना पाठक, प्राची आवेकर, नेत्रा जोशी, प्रीती आवेकर, मंजुषा महाजन आणि ब्राह्मण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील भारतीय नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सातपूर परिसरात परशुराम जयंती उत्साहात संपन्न झाली. बातमीसाठी सहकार्य उज्ज्वल देशपांडे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.